Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बाओबाब या वृक्षाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाओबाब किंवा गोरखचिंच नावाचा वृक्ष आपल्याकडे भारतात लावला जाणारा अवाढव्य खोडाचा एक अद्भुत वृक्ष आहे. भारताबरोबरच तो जगभरात सर्वत्र आढळतो. या वृक्षाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या खोडाचा घेर जवळपास 30 मीटरपर्यंत वाढू शकतो. या खोडात 1,20,000 लिटरपर्यंत पाणी साठवण्याची क्षमता असते. उलटी लटकलेली फुले. मूळचा आफ्रिकेतील असलेला हा वृक्ष उष्ण आणि काहीसे दुष्काळी हवामान असलेल्या कोरड्या झुडपी प्रदेशात आढळतो. या झाडाला शुभ्र पांढरी उलटी लटकलेली आणि रात्री उमलणारी फुले येतात. या वृक्षाचं परागीभवन प्रामुख्याने वाघळाद्वारे होते. फुलात असलेला मकरंद या वाघळांना आकर्षित करतो. आफ्रिकेत तिथले स्थानिक लोक या वृक्षाला जीवनवृक्ष म्हणतात. मंकी ब्रेड नावानं ओळखली जाणारी यांची आंबट फळे क जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरने समृद्ध असतात आणि ती माणसे व प्राणी आवडीने खातात. खोडात साठलेलं पाणी दुष्काळाच्या काळात पिण्याच्या पाण्याचा स्रोत ठरते. दोरखंड आणि कापडही. गोरखचिंचेची पाने औषधी म्हणून आणि खोडाची साले दोरखंड आणि कापड तयार करायला वापरतात. भारतात हा वृक्ष सुमारे हजारेक वर्षांपूर्वी आला असावा असे म्हणतात. कदाचित अरब व्यापाऱ्यांमार्फत प्राचीन व्यापारी मार्गाद्वारे त्याने भारतात आपले पाऊल ठेवले असावे. त्याचं गोरखचिंच हे नाव या वृक्षाखाली तप करणाऱ्या गोरखनाथांनी नाथ सांगत आंबट फळांपोटी यांच्या नावाला चिंच जोडली गेली आहे. शिवाय याच्या फांद्या मुळासारख्या पसरलेल्या आणि काहीशा विरळ आणि मूळच्या अधिवासात बरेचदा पर्णहीन असल्यामुळे याला अपसाईड डाऊन ट्री किंवा शीर्षासन केलेले झाड म्हणतात. दीर्घायुषी. दीर्घायुष्याच्या बाबतीतही बाओबाब आघाडीवर आहे. काही बाओबाब तर हजारो वर्षे जगतात. आपल्याकडील अनेक जुन्या बाओबाबनी गेल्या 500-700 वर्षांचा इतिहास समोर घडताना नक्कीच पाहिला असेल.